नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. आपण ह्या प्लॉटची छाटणी मार्चमध्ये अशा प्रकारे लाईटमध्ये केली होती. आपण गेल्या वर्षी जुलैमध्ये इथून छाटणी केली होती मित्रांनो. आपण क- त्याला खरड म्हणा किंवा कोणती म्हणा, आपण दोन अडीच फुटावरून छाटणी केली होती. आणि ह्याचा बहार संपल्यानंतर आपण मार्चमध्ये लाईट छाटणी घेतली होती. हे आपण फक्त ह्या शेंड्याचं मित्रांनो इथून शेंड फक्त कट केलं होतं. तर आज तारीख आहे सत्तावीस जून. तर आजच्या तारखेला मित्रांनो भाव आहे शेवग्याचा एकशे तीस रुपये, एकशे वीस रुपये किलो. आपल्या प्लॉटमध्ये माल आहे, फ्लावरिंग भरपूर आहे. हे फ्लावरिंग अशा प्रकारचं मित्रांनो आपल्या प्रत्येक झाडाला आहे. अशा प्रकारचं फ्लावरिंग आहे. अशा प्रकारचं मित्रांनो सेटिंग पण मित्रांनो झाडावरती आहे. पण जर एखादा मोठा पाऊस झाला तर ही सेटिंग आणि फ्लावरिंग जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला पुढचा भार धरण्यासाठी ही आपली तयारी आपण आज छाटणी घेणार आहे. तर बऱ्याच मित्रांच्या फोनची छाटणी घेताना एखादा व्हिडिओ बनवा किंवा छाटणी कशी घेणार आहे ते आम्हाला पण सांगा, तर त्या पद्धतीनं आम्हाला मी छाटणी घेता येईल. त्याच्यामुळं आपण हे हा व्हिडिओ बनवतो इथं. तर जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार कोणतंही चांगलं काम करताना आपण श्रीफळ वाढवून एखाद्या कामाची सुरुवात करावी. तर आमचे मित्र आलेत राजू लोखंडे इथं, त्यांच्या हस्ते पूजन करून आपण छाटणीला सुरुवात करणार आहे. तुम्हाला दाखवतो छाटणी कशी करायची. तर मित्रांनो, आपण आता तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे छाटणी करायची. आपण गेल्या पंधरा जुलैला मित्रांनो आपण इथून छाटणी केली होती आणि आपण ह्या झाडाला फक्त एक, दोन, तीन, चार आणि पाच ह्या ब्रँचेस ठेवल्या होत्या. ह्या पाच ब्रँचेसमध्ये मित्रांनो आपलं अशा प्रकारे झाड डेव्हलप झालं होतं. कमीत कमी आपल्याला ह्या जुलैनंतर आपण छाटणी केल्यानंतर एक पंधरा ते सोळा किलो मित्रांनो हा आपल्याला माल दिला आहे झाडानं. आणि नंतर आपण मार्चमध्ये लाईट छाटणी केल्यानंतर एक दहा बारा किलो आपल्याला माल दिला. आपला प्लॉट मे मध्ये चालू झाला होता मार्चमध्ये छाटणी केल्यानंतर, आणि मे पंधरा तारखेला चालू झाला ते जूनच्या आजच्या तारखेपर्यंत, आणि अजूनही कुठं कुठं माल चालू आहे. पण जास्त थोड्याफार मालाचा दर आहे म्हणून जास्त विचार करत बसलं तर पुढचा आपल्याला सीझन सापडणार नाही. त्याच्यामुळे आपण आता याची छाटणी करायची. तर मित्रांनो, आता आपण आता हे जे पहिले आपण जुन्या ब्रँचेस आहेत, हे जाड स्टंप आहेत, हे कमीत कमी मित्रांनो आपण हे एक फुटापर्यंत अशा अंदाजानं आपण इथून मित्रांनो छाटणी करायची. हा स्टंप एक फुट असा राहिला पाहिजे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आणि दुसरी एक लक्षात घ्यायची गोष्ट, हा जो कट आहे हा कट मित्रांनो तिरका घ्यायचा. त्याचं कारण काय आहे, जर पाऊस जर पडला मोठा तर ह्याच्यामध्ये पाणी साठणार नाही, पाणी इथून निघून जावं, त्यामुळे कट हा कधी पण तिरका घ्यायचा. तरी आपल्या अंदाजाने एक फुटापासून तिरक्याची छाटणी घ्यायची मित्रांनो. तुम्ही कोणताही साधनाचा कोयत्याचा वापर करा, कशाचा वापर करा, फक्त आपलं हे झाड, ह्या हे आपला जो खोड आहे ते चिरणार नाही ह्याची पहिल्यांदा लक्षात घ्यायची. हे जर चिरलं तर मित्रांनो पूर्ण ह्याची कूज होती आणि नंतर उत्पन्नाला आपल्याला त्रास होतो. मित्रांनो ही आपली आता ही आजची छाटणी आता ह्या अशा प्रकारे आपण करणार आहे. तर मित्रांनो आता ह्या खोडाला एक दोन तीन चार आणि पाच स्टंप आहेत. त्या पाच स्टंपला पाचच ब्रँचेस नंतर तुम्ही पकडा. प्रत्येक खोडाला जे बाहेर बाहेरच्या ब्रँचेस आहेत, ज्या आतमधून ब्रँचेस निघणार आहेत त्या मित्रांनो नंतर तुम्ही काढून टाका. आणि ज्या बाहेरच्या बाजूला अशा बाजूला ज्या ब्रँचेस निघणार आहेत त्या पाच खोडाला पाचच ब्रँचेस ठेवा. त्या ब्रँचेस पाच फूट होऊन द्या आणि पाच फूट झाल्यानंतर तीन फुटावरती कट मारा. नंतर प्रत्येकाला तीन तीन जरी फुटल्या किंवा चार चार फुटल्या तरी झाड आपलं पूर्ण डेरबाज होणार आहे. आणि डिसेंबरला मित्रांनो आपला हा बहार चालू होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.